दारूला. सोडून दे, सोडून दे, सोडून दे दारूला. सोडून दे, सोडून दे, सोडून दे, सोडून दे दारूला. सोडून दे, सोडून दे, सोडून दे, सोडून दे दारूला. आणि यावर तोंडीला, या घर फोडीला, यावर तोंडीला, या घर फोडीला, यावर तोंडीला, या घर फोडीला. सोडून दे, सोडून दे, सोडून दे, सोडून दे दारूला. सोडून दे, सोडून दे, सोडून दे, सोडून दे दारूला. आणि यावर तोंडीला, या घर फोडीला, यावर तोंडीला, या घर फोडीला. माझा नवरा लय होता गुणी, तो 100 एकरचा धणी. पाहून दिलं होतं बापानी, लेक नांदेल सुखानी. दिष्ट हे, दिष्ट हे, दिष्ट हे लावले माझ्या घराला. दिष्ट हे, दिष्ट हे, दिष्ट हे लावले माझ्या घराला. आणि यावर तोंडीला, या घर फोडीला, यावर तोंडीला, या घर फोडीला. माझा संसार चालला होता छान, याला लागलं दारूचं व्यसन. येतो रोजच दारू पिऊन, केली संसाराची धूळ धान, केली संसाराची धूळ धान. दारू ढोसून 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 लागलाय लोळायला. दारू ढोसून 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 लागलाय लोळायला. आणि यावर तोंडीला, या घर फोडीला, यावर तोंडीला, या घर फोडीला. सोडून दे, सोडून दे, सोडून दे, सोडून दे दारूला. बाबा दारूला, दादा दारूला. यावर तोंडीला, या घर फोडीला, यावर तोंडीला, या घर फोडीला. दारू.
पायी विकला बंगला गाडी, सुखी संसाराला लावली काडी. काय म्हणावं या गड्याला, घरात करतोय झोडा झोडी, घरात करतोय झोडा झोडी. दारू पिऊन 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 लागलाय रस्ता झाडायला, लागला रस्ता झाडायला. आणि यावर तोंडीला या घर फोडीला, यावर तोंडीला या घर फोडीला, यावर तोंडीला या घर फोडीला. दारू पिऊन गटारात पडती, तोंडावरती माशा बसती, लोक अंगावर थुंकती, केली घराची बेइज्जती, केली घराची बेइज्जती. सोडून दे, सोडून दे, सोडून दे, सोडून दे दारूला, बाबा दारूला. आणि यावर तोंडीला या घर फोडीला, यावर तोंडीला या घर फोडीला. शेवटचं कडवा एका जरा नीट घेऊन. असं लोक म्हणतात की आम्ही आतापर्यंत बियर पित होतो, विदेशी पित होतो, आम्ही देशी पित नाही, हातभट्टी पित नाही. अरे बाबा, विदेशी असो, बियर असो, हातभट्टी असो का गावरान असो, ती दारू ती दारूच आहे. देसी असो की विदेशी, मुलाबाळांना मारते उपाशी, आपल्या गळ्याला लावते फाशी, संगत करू नका तिच्याशी. देसी असो की विदेशी, मुलाबाळांना मारते उपाशी, आपल्या गळ्याला लावते फाशी, संगत करू नका तिच्याशी. भिकेला, भिकेला, भिकेला लावलं भल्या भल्याला, भिकेला, भिकेला, भिकेला लावलं भल्या भल्याला. आणि यावर तोंडीला या घर फोडीला, यावर तोंडीला या घर फोडीला. माझ्याबरोबर एकदा म्हणा, सोडून दे, सोडून दे, सोडून दे, सोडून दे दारूला.
सोडून दे, सोडून दे, सोडून दे, सोडून दे दारूला.
आणि यावर तोंडीला या घर फोडीला, यावर तोंडीला या घर फोडीला, यावर तोंडीला या घर फोडीला. या कार्यक्रमाच्या आयोजकांनी मला इथे हे गीत सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल मनस्वी त्यांचा आभारी आहे, ऋणी आहे. धन्यवाद.